आणि काल आम्ही तुळजापूरचं दर्शन करून आलेलो आहे. छानपैकी इथं पण स्वामींचं दर्शन वगैरे घेतलंय. जे समाधी मठ आहे इथे आलो. तर भैयाला बेसनचे लाडू इतके आवडतात, पाय वगैरे पण आता थोडे दुखायला लागलेत. कालपासून कंटिन्यू प्रवास करतोय, जवळपास 500 किलोमीटर प्रवास आतापर्यंत झालाय. आणि हा आमचा उंदीर मामा पण कसा पळतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर हा आहे पार्ट 2 आपल्या देवदर्शनाचा. आणि काल आम्ही तुळजापूरचं दर्शन करून आलेलो आहे, तुम्ही फर्स्ट पार्टमध्ये बघितलंच असेल. तर आज दुसरा दिवस आहे आणि सकाळी सकाळी आम्ही निघालो. आत्ता सध्या अक्कलकोटमध्ये आहे, इथंच स्टे केला होता. आणि आत्ता आम्ही निघालो स्वामींच्या दर्शनासाठी. सकाळ सकाळचं वातावरण पण एकदम भारी झालंय, पाऊस वगैरे पडून गेलाय आणि त्यातल्या त्यात अक्कलकोटमध्ये आहे, त्यामुळे एकदम भक्तिमय असं वातावरण वाटतंय. सो चला मग आता आम्ही निघालो दर्शनाला.
तिथं वेळ लागणार आहे.
वेळ लागणार आहे. हो, इकडे रस्ता आहे.
नाही, वेळ नाही लागणार आपल्याला मंदिरात. तर सगळ्यात आधी आम्ही आलो इकडे, जे समाधी मठ आहे इथे आलो, इथलं दर्शन घेतलं. म्हणजे मी आधी 2 वेळा येऊन गेली आहे, पण इकडे समाधी स्थळाकडे आले नव्हते आणि ते कुठे माहीत पण नव्हतं. पण आज योगायोगाने आम्ही या रूटला आलो आणि मग लोकांनी सांगितलं की इथं समाधी मठ पण आहे, तर इथं दर्शन वगैरे घेतलंय. आणि आता आम्ही मेन स्वामींच्या मंदिराकडे निघालो. तर भैयाला बेसनचे लाडू इतके आवडतात, आलाय देवाला पण त्याचं लक्ष मगाश पण हक्क लाडूंवरती होतं, त्यामुळे त्याच्यासाठी लाडू घेतोय. आणि इकडच्या भागातली सगळ्यात फेमस शेंगदाणा पोळी मला खूप आवडते, ही घेणार आहे आता. प्रत्येकाचं काही ना काही फेवरेट आहे. ह्याचा लाडू, हिला ज्वारीची भाकरी आणि शेंगदाणा चटणी, आणि मला शेंगदाणा पोळी आवडते. तर हे असे महान व्यक्तिमत्व आहेत, यांचं लक्ष सगळं वाळलेल्या भाकऱ्यांकडे आणि काय ते शेंगदाण्याची चटणीकडे होतं. ते बघत बघत अशी गेली आणि असं जोरात पाय खड्ड्यात गेला तिचा. परत तरी पण शेंगदाण्याची चटणी टेस्ट करायला गेले काय, आणि त्यांनी सगळ्यांसाठी म्हणून असं मोठा असा उचलून दिला आणि तिने सगळी स्वतःच्या तोंडात टाकली, तोंड भाजलं.
त्याला सकाळी म्हणजे आपल्याला महाप्रसाद भेटतोय 11:45ला.
हा, आता मी
एवढा वेळ थांबायला नाहीये, 11:45 थांबायला. तर इथं आम्ही मठापासून, स्वामी समर्थांच्या मंदिरापासून थोडंसं अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती पार्किंग आहे, तिथे गाडी पार्क केली आहे आणि इथून आता आम्ही चाललोय मंदिराकडे. चलो, इथे जिथं अन्नछत्र आहे तिथेच वाहनतळ पण आहे, सो इथं पार्किंग करू शकतो आपण.
तर आता मस्तपैकी नाश्ता करून घेतोय. छानपैकी दर्शन पण झालंय आणि नाश्ता करून मग पुढे निघायचं. बबडी बघा आता उठले आणि झोपेतनं उठलं उठलं कसली जोराची भूक लागली आहे तिला.
हे छोटे घ्यायचे.
तर बबडीसाठी घेतलेलं आहे पेरू आम्ही. मोठ्यामध्ये असं पाण्याचा कंटेंट जास्त असतोय ना, बघा मग जसे पाहिजे तसे घ्या.
छोटे छोटे घ्या.
छोटेवाले घ्या मग.
अगं हे आता अगं
बबडी तुला पेरू पाहिजे?
नाही, चांगला आहे तो, ठीक आहे.
हे बघा, लता दिदींनी या ट्रस्टला दिलेल्या या दोन गाड्या आहेत, मर्सिडीज आणि सियाज आहे. छानपैकी इथं पण स्वामींचं दर्शन वगैरे घेतलंय आणि आता बाकी आम्हाला एक गणपती मंदिर आहे इथं, तिथलं पण दर्शन घ्यायचं आहे. तर आता आम्ही आलोय शमी विघ्नेश गणेश मंदिरात. देव बाप्पा आणि इथले उंदीर मामा बघा कसे आहेत. आणि हा आमचा उंदीर मामा पण कसा पळतोय बघा. बबडी हा बघ उंदीर मामा.
उंदराच्या कानात बोल, तुझी इच्छा पूर्ण करेल उंदीर.
<laughs>
नाही त्यांना ओरत.
तर दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही अक्कलकोटचा निरोप घेतोय आणि आता आम्ही रिटर्न निघालोय.
तुळजा भवानी माता मंदिर.
तर वाजलेत आता 11.
आता इथं
बाब्याला हे दाखवायचं होतं.
पोहोचतोय कधी आता काय माहिती.
काय?
बाथरूम कुठे आहे?
अननस म्हणजे माझं आवडतं फळ. मला ज्यूस पण पायनॅपल ज्यूसच आवडतो.
ते काट राहील.
बबडी तू अननस खाणार का?
नको बाई, रात्री जेवणाचा चटका बसलाय.
का ग? का नको? काय होतंय? काय होतंय? आंबट आहे, दातात गेले. तर एवढा मोठा प्रवास झालाय ना, अशी झोपूनच आलोय, पण झोप तर काय अशी लागतच नव्हती. पाय वगैरे पण आता थोडे दुखायला लागलेत. कालपासून कंटिन्यू प्रवास करतोय. जवळपास 500 किलोमीटर प्रवास आतापर्यंत झालाय कालपासून. आणि आता मग चाललोय तर फलटणमध्ये आता पोहोचलोय आम्ही. दुपारचे 3 वाजलेत. तर त्यामुळे म्हटलं थोडंसं स्नॅक्स वगैरे चहासाठी थांबलोय. काय खातीये तू?
मला पाहिजे बाथरूम.
मला दे, मला बब्या.
चाव, जोरात चाव.
बापरे बाप.
दे की फोड तरी. बघा एवढं खायला घेतलं पण मला देत पण नाही.
एवढं खाल्लंस की काय अजून किती देऊ?
असला मोठा भाऊ आहे.
हा. मोठा नाही, छोटा भाऊ आहे, सगळ्यात लहान आहे मी. लाज वाटली पाहिजे ना म्हणायला.
मोठा आहे, मी छोटी आहे.
नाही, माझा मोबाईल.
बबडे काय खाते तू? मला देणार?
मला दे.
सो फायनली आता आम्ही घरी पोहोचलोय. 5:30 वाजलेत. तर इतका सकाळपासूनचा प्रवास फायनली आता संपलेला आहे, म्हणजे कालपासूनचा. आणि छानपैकी देवदर्शन पण झालेले आहेत दोन्हीच्या दोन्ही. तसं सलग प्रवास केल्यामुळे थोडं हेक्टिक वाटलं, बट जी मनात इच्छा होती तुळजापूर पण करायचं आणि अक्कलकोट पण, आणि बबडीला घेऊन स्पेशली, तर ते सगळं देवदर्शन वगैरे खूप व्यवस्थित झालं आहे. सो हा व्लॉग मी इथंच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.